आणि आता महत्वाची बातमी पाहूया. तिवसा तालुका काँग्रेस कमिटीचे शिदोरी आंदोलन पाहायला मिळते आहे. काळ्या फिती व काळे झेंडे दाखवून महायुती सरकारचा निषेध यावेळी करण्यात आलाय. तिवसा तालुका हा 60% नुकसानग्रस्त दाखवण्यात आलाय आणि काही मंडळ सुटल्याची चर्चा सुद्धा शेतकऱ्यांमध्ये आहे. सरसकट नुकसान झाले असताना, ओला दुष्काळ जाहीर करण्याची परिस्थिती असतानाही नदीकाठच्या शेती खरडून गेलेल्या शेतकऱ्यांनाही कुठलीच नुकसान भरपाई देण्यात आली नाही. महत्वाची बातमी आहे. सोयाबीनसह कपाशी, तूर, संत्रा या पिकांच्या झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण झाले नसून त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळेल का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय असून राजकीय घोषणेमुळे शेतकरी संभ्रमात आहे. शासन निर्णयानुसार ऑक्टोबरच्या शासन निर्णयात तिवसा तालुका वगळण्यात आला होता आणि परत तालुक्याचा समावेश करण्यात आला. 15 ऑक्टोबरच्या शासन निर्णयामध्ये अमरावती जिल्ह्यालाच वगळण्यात आलाय. त्यामुळे ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर तालुक्यातील व जिल्ह्यातील शेतकरी संकटात असताना त्याला सरसकट नुकसान भरपाई मिळावी व तहसीलदार तिवसा यांनी 8 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी यांना पाठवलेल्या अहवालामध्ये तालुक्याला आवश्यक असलेली 48,64,48,000 रुपयाची सरसकट मदत मिळायला पाहिजे व बागायती व फळपिकांना नदीकाठची शेती खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळायला पाहिजे. शासन निर्णयामध्ये या मदतीचा आर्थिक नियोजनासह उल्लेख व्हावा. त्यामुळे काँग्रेसच्या वतीने शिदोरी आंदोलन आणि काळी दिवाळी साजरी करत प्रशासनाला निवेदन सादर केलं आहे. आणि यावेळी आंदोलनाचा इशारा देत महायुती व भाजप सरकारचा निषेध करत शेकडोच्या संख्येने उपस्थित शेतकरी व काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी महायुती सरकारचा निषेध व्यक्त केला आहे.